नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातील पहिली बाजार समिती. आज कांद्या भाव सुधारणा. जालना लोकल कांदा आवक होती 54 क्विंटल, किमान दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2100 रुपये, तर कमाल दर मिळाला 6500 रुपये. तर आज पुण्यामध्ये पुणे मांजरीमध्ये लोकल कांदा आवक होती 38 क्विंटल, किमान दर मिळाला 2600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2800 रुपये, कमाल दर मिळाला 3100 रुपये. तर आज नाशिकमध्ये पोळ कांदा आवक होती 1475 क्विंटल, किमान दर मिळाला 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1511 रुपये, कमाल दर मिळाला 2311 रुपये. तर आज नेवासा घोडेगावमध्ये लाल कांद्याला आवक होती 6941 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2500 रुपये, तर कमाल दर मिळाला 2800 रुपये. तर आज संगमनेरमध्ये लाल कांद्याला आवक होती 5407 क्विंटल, किमान दर मिळाला 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये, तर कमाल दर मिळाला 2701 रुपये. बारामतीमध्ये लाल कांद्याला आवक होती 183 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 2700 रुपये. सोलापूरमध्ये लाल कांद्याला आवक होती 9451 क्विंटल, किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1500 रुपये, तर कमाल दर मिळाला 3350 रुपये. अकलूज लाल कांदा आवक होती 205 क्विंटल, किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये, तर कमाल दर मिळाला 2600 रुपये. मध्ये आवक होती 109 क्विंटल, किमान दर मिळाला 1000 रुपये, कमाल दर मिळाला 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला.